नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा जिल्हा परिषद भरती सराव प्रश्न संच पाहत आहोत. त्यामधील ग्रामसेवक हे जे पद आहे यासाठी महत्त्वाचे आपण 20 तांत्रिक प्रश्न घेणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला ग्राम प्रशासन आणि कृषी विषयक तांत्रिक प्रश्न आपण घेतलेले आहेत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला पहा 2018, 2019, 2020 या तीनही वर्षी, सॉरी 20 नाही पण 18, 19 या दोनही वर्षी आपल्याला कृषी विषयक प्रश्न विचारण्यात आलेले होते. त्यावरच आपण हा व्हिडिओ घेत आहोत आणि त्यामध्ये काही ग्राम प्रशासनाचे प्रश्न देखील आपण ॲड केलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला डेली तशाच पद्धतीच्या PDF त्या ठिकाणी उपलब्ध होतील. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube channel देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, पंचायतीचा कालावधी म्हणजेच ड्युरेशन ऑफ पंचायत हे कितव्या कलमात नमूद केलेलं आहे? मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण कमेंट करून उत्तर देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन देखील त्याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, पंचायतीचा कालावधी म्हणजेच ड्युरेशन ऑफ पंचायत हे कितव्या कलमामध्ये समाविष्ट आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1, तर कलम 242 ई. लक्षात ठेवा, कलम 242 ई मध्ये ड्युरेशन ऑफ पंचायत हे जे आहे हे सांगितलेलं आहे. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, राज्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोणाद्वारे केली जाते? पहा मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, भरपूर वेळा विचारण्यात आलेला असा हा प्रश्न आहे. राज्य निवडणूक आयुक्त जे आहेत यांची नेमणूक कोण करतो? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक सी, तर राज्यपाल जे आहेत, पहा राज्यपाल करत असतात तर राज्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती. आपल्याला जर करंटवरती प्रश्न विचारला तर सध्या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आहेत? लक्षात ठेवा, सध्या जे राज्यपाल आहेत ते आहेत रमेश बैस. रमेश बैस जे आहेत हे सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये पोस्ट केला होता, त्या ठिकाणी जवळपास 19% विद्यार्थ्यांनी चुकीची उत्तरं दिली होती. त्या ठिकाणी राज्याचा गृहमंत्री असं सांगितलं होतं. तर राज्य निवडणूक आयुक्त जे आहे यांची नेमणूक जे आहे ते राज्यपाल करत असतो. पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात जिल्हा परिषद नाही? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. टोटल जिल्हे आहेत 36, लक्षात ठेवा किती आहेत, 36 जिल्हे आहेत. तर हे जे 36 जिल्हे आहेत यामधील असं महत्त्वाचे 2 आहेत की त्यामध्ये जिल्हा परिषद येत नाहीत. तर ते कोणते कोणते आहेत लक्षात ठेवायचे. या ठिकाणी आपल्याला ऑप्शनमध्ये एकच दिलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक ई, तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. लक्षात ठेवा, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन ठिकाणी जिल्हा परिषदा नाहीत. बाकी सिंधुदुर्ग, गडचिरोली, अमरावती, परभणी या चारही ठिकाणी जिल्हा परिषद स्थित आहेत. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, महालवारी पद्धत खालीलपैकी कोणी सुरू केली होती? आतापर्यंत खूप विद्यार्थ्यांना कन्फ्यूज करणारा हा प्रश्न आहे. पहा, महालवारी पद्धत विचारला आहे आपल्याला या ठिकाणी, ही कोणी सुरू केलेली आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर होल्ट मॅकेन्झी. लक्षात ठेवा, होल्ट मॅकेन्झी यांनी कधी केलेली आहे? 1822ला. लक्षात ठेवा, 1822ला महालवारी पद्धत ही सुरू केली होती. आणि यानंतर काय विचारलं आपल्याला की कोणी सुरू केली, पण आपल्याला जर हा प्रश्न आपण सर्च केला तर यामध्ये लॉर्ड बेंटिंक असं दिलेलं आहे. पहा, लॉर्ड बेंटिंक हे जे आहेत यांनीच 1833ला जे आहे ही योजना परत सुरू केलेली होती, पण महालवारी पद्धत जी आहे तर याची सुरुवात होल्ट मॅकेन्झी यांनी केलेली आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 5वा आहे, जमिनीच्या व मृदेच्या शास्त्रीय दृष्ट्या अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हटले जाते? मित्रांनो हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पहा, प्रश्न आपल्याला समजून घ्यायचा आहे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत राहायचं आहे. प्रश्न खूप सोपा आहे. जमिनीच्या व मृदेच्या म्हणजे मातीच्या शास्त्रीय दृष्ट्या अभ्यास करणारं जे शास्त्र आहे त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं पहा पेडॅलॉजी. पेडॅलॉजी असं त्याला म्हटलं जातं. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो हा प्रश्न आपल्याला 2018 मध्ये विचारला होता आणि 2019 ला सुद्धा विचारला होता कृषी सेवक या पदासाठी. लक्षात ठेवा, कृषी सेवक, कारण यातील जे काही तांत्रिक प्रश्न आहेत हे कृषीवर आधारित असणारे प्रश्न आहेत. पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर होईल. आहारशास्त्रज्ञांनी माणसाच्या समतोल आहारात एका व्यक्तीसाठी दररोज किती ग्राम फळांची शिफारस केलेली आहे? पहा, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. जेवढे काही आहार तज्ज्ञ आहेत किंवा आहार शास्त्रज्ञ आहेत तर त्यांनी जो माणसाच्या आहारामध्ये असणारा जो डाएट आहे, आपण त्याला डाएट म्हणू शकतो, लक्षात ठेवा, तर एका व्यक्तीसाठी किती ग्राम फळांचा डाएट असा ठेवायचा सांगितलेला आहे, म्हणजे किती ग्राम फळं मिळणं हे गरजेचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक डी, तर 85 ग्राम. किती? 85 ग्राम इतके जे फळं आहेत हे आपल्याला दररोजच्या आहारासाठी किंवा दररोजच्या एका दिवसासाठी एका व्यक्तीला मिळणं हे गरजेचं आहे. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7वा आहे, भारतात भूदान चळवळ किंवा भूदान आंदोलन खालीलपैकी कोणी सुरू केले होते? मित्रांनो हा प्रश्न इतिहासावरती सर्वात इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. आतापर्यंत आपल्याला हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये खूप वेळा विचारलाय, खूप म्हणजे जवळपास हा प्रश्न नाही म्हणलं तरी आपल्याला 48 ते 50 वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. लक्षात ठेवा, भूदान चळवळीचे जनक किंवा भारतामध्ये भूदान चळवळ आंदोलन जे आहे ते कोणी सुरू केलं, तर ते सुरू केलेलं आहे पहा विनोबा भावे यांना. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर विनोबा भावे यांना भूदान चळवळीचे जनक किंवा वैयक्तिक भूदान चळवळीचे जनक म्हणतात. पर्याय ए आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 8वा आहे, क्षेत्रीय ग्रामीण बँकेची सुरुवात कधीपासून करण्यात आलेली आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. जर आपल्याला ग्रामसेवक किंवा कृषी खात्यातील जर काही महत्त्वाचे प्रश्न पाठ करायचे असतील तर त्यामध्ये जेवढ्या काही महत्त्वाच्या कृषीविषयक ज्या काही बँक आहेत त्यावरती आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जातात. तर त्यातीलच हा एक प्रश्न आहे, क्षेत्रीय ग्रामीण बँकेची सुरुवात कधीपासून करण्यात आली? तर वर्ष आहे ऑप्शन क्रमांक बी 1975. लक्षात ठेवा 1975 या वर्षापासून सुरू करण्यात आलेली आहे क्षेत्रीय ग्रामीण बँक. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, कायमधारा पद्धतीमध्ये किती टक्के जमीन महसूल हा ब्रिटिश सरकारला दिला जात होता? पहा हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा या ठिकाणी आपल्याला सर्वात पहिलं की पद्धत कोणती आहे लक्षात ठेवा, कायमधारा पद्धत. या पद्धतीमध्ये किती टक्के महसूल जो आहे तो ब्रिटिश सरकारला दिला जात होता? तर तो दिला जात होता पहा मित्रांनो पर्याय क्रमांक डी तर 89%. पहा 89% हा जो आहे हा ब्रिटिश सरकारला, कोणाला? ब्रिटिश सरकारला जात असे आणि उरलेला जो 11% आहे तो जमीनदाराकडे राहत असे. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, 2 वा अधिक गावासाठी असणाऱ्या ग्रामपंचायतीला गट ग्रामपंचायत असं म्हटलं जातं. त्याकरिता प्रत्येक गावाची लोकसंख्या किती असावी लागते? लक्षात ठेवा हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. या ठिकाणी गट ग्रामपंचायत काय असते हे तुम्हाला सांगतो. ज्यावेळी दोन गावामध्ये एकच ग्रामपंचायत असते, पहा दोन गावं आणि त्यासाठी एक ग्रामपंचायत असते, त्या ग्रामपंचायतीला म्हटलं जातं गट ग्रामपंचायत. आणि गट ग्रामपंचायत असण्यासाठी क्रायटेरिया काय असतो तर त्या गावाच्या लोकसंख्येवरून ती ठरवली जाते. तर लक्षात ठेवा किती लोकसंख्या असावी लागते त्यासाठी त्यावेळी गट ग्रामपंचायत जी आहे ती सुरू होते. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे पहा, पर्याय क्रमांक सी तर 600 पेक्षा कमी. लक्षात ठेवा दोनही गावं किंवा 600 पेक्षा कमी लोकसंख्या असलेले जे गाव आहेत तर त्या ठिकाणी गट ग्रामपंचायत सुरू असते. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर पहा प्रश्न क्रमांक 11 आहे, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने सन 1969 साली सामूचे, लक्षात ठेवा या ठिकाणी सानूचे झालं आहे, तर सामूचे प्रमाण हायड्रोजन आयनांच्या प्रमाणाच्या घातांकावर निश्चित केलेले आहे. हा मित्रांनो एक प्रकारे आपण सिद्धांत देखील म्हणू शकतो. कधी कधी आपल्याकडून प्रिंट मिस्टेक होत राहते तर ती समजून घेण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी सामू असा आहे, सामू म्हणजे काय तर pH. लक्षात ठेवा कधी 1969 साली, कशाच्या तर सामूचे प्रमाण हायड्रोजन आयनांच्या प्रमाणाच्या घातांकावर निश्चित कोणी केलं होतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक बी तर सोरेनन्स हा जो शास्त्रज्ञ होता तर यांनी 1969 साली सामूचं प्रमाण हायड्रोजन आयनांच्या प्रमाण घातांकावरती निश्चित केलेलं आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, नॅशनल नॉलेज नेटवर्क राष्ट्रीय ज्ञान नेटवर्क याचा उद्देश डॅश प्रदान करणे हा आहे. पहा नॅशनल नॉलेज नेटवर्क याचा मुख्य उद्देश काय होता?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर आभासी वर्ग म्हणजेच काय तर व्हर्च्युअल क्लासरूम जो आहे असा त्याचा उद्देश होता. कोणाचा उद्देश होता? नॅशनल नॉलेज नेटवर्कचा. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, कॉफी पिकाचे उत्पादन जगात सर्वात जास्त कोणत्या देशामध्ये घेतले जाते? पहा मित्रांनो, यावर आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी प्रश्न विचारलाय की जगात सर्वाधिक जास्त कॉफीचं उत्पादन कोणत्या ठिकाणी घेतलं जातं, कशामध्ये? जगात विचारला आहे, लक्षात ठेवा. तर जगामध्ये सर्वाधिक कॉफीचं उत्पादन जे आहे हे ब्राझील या ठिकाणी घेतलं जातं, ब्राझील या देशामध्ये. आणि आपल्याला अजून एक प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्रात सर्वाधिक कॉफीचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होतं, तर ते आहे पहा कर्नाटक राज्य, ज्यामध्ये सर्वाधिक जास्त कॉफी जी आहे तिचं उत्पादन घेतलं जातं. जगाचा विचार केला तर ब्राझील हा पहिल्या क्रमांकावरती आहे. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, हिरवे सोने म्हणून खालीलपैकी कोणत्या पिकाचा उल्लेख केला जातो? पहा या ठिकाणी हिरवे सोने, आपल्याला अजून एक प्रश्न असतो पहा पांढरं सोनं, लक्षात ठेवा पांढरे सोने कशाला म्हटलं जातं, तर पांढरे सोने जे आहे हे कापूस या पिकाला म्हटलं जातं, लक्षात ठेवा. या ठिकाणी काय विचारले की हिरवे सोने खालीलपैकी कोणत्या पिकाचा उल्लेख करण्यात आला आहे, तर हिरवं सोनं हे ऑप्शन क्रमांक बी तर चहाला म्हटलं जातं हिरवे सोने. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, केंद्र शासनाने ग्रामीण भागाच्या विकासाकरिता समुदाय विकास कार्यक्रम म्हणजे CDP, पहा CDP चा फुल फॉर्म लक्षात ठेवायचा मित्रांनो, कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम कोणत्या वर्षी सुरू केलेला आहे? या ठिकाणी आपल्याला भरपूर वेळा असे हे विचारण्यात आलेले आहेत पहा प्रश्न उत्तर जे की फुल फॉर्म वरती आधारित आहेत. त्यातीलच हा एक आहे, केंद्र शासनाने ग्रामीण भागाच्या विकासाकरिता समुदाय विकास कार्यक्रम म्हणजेच काय तर CDP community development programme कोणत्या वर्षी सुरू केले? तर या प्रश्नाचं उत्तर होईल 2 ऑक्टोबर 1952. 2 ऑक्टोबर 1952 या दिवशी पहा CDP म्हणजेच काय तर CDP community development programme जे आहे ते सुरू केलेलं आहे. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, सत्यजित रे यांनी दिग्दर्शित केलेली प्रसिद्ध फिल्म पथेर पांचाली याची कथा कोणी लिहिलेली आहे? पहा हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न आपल्याला 2019 ला विचारण्यात आलेला होता. प्रश्न मित्रांनो असा विचारला गेलेला नाही आपल्याला म्हणजे IBPS मध्ये, पण आपण तो मुद्दाम प्रश्न घेतलेला आहे. तर पहा पथेर पांचाली हा जो मूवी आहे हा कोणी दिग्दर्शित केला होता? सत्यजित रे यांनी. तर या ठिकाणी आपल्याला काय विचारलं आहे की त्याची जी कथा आहे ती कोणी लिहिलेली आहे, तर त्याची कथा लिहिलेली आहे पहा विभूती भूषण बंदोपाध्याय. लक्षात ठेवा, विभूती भूषण बंदोपाध्याय यांनी पथेर पांचाली या चित्रपटाची कहाणी किंवा कथा लिहिलेली आहे. त्याचे दिग्दर्शक सत्यजित रे. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, लाखेच्या उत्पादनात खालीलपैकी भारतातील कोणतं राज्य सर्वात आघाडीवर आहे? पहा लाखेचं उत्पादन यामध्ये सर्वाधिक असं कोणतं राज्य आहे की ते आघाडीवरती राज्य आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, तर छत्तीसगड असं राज्य आहे. पहा, छत्तीसगड राज्य हे लाखेच्या उत्पादनामध्ये आपल्या देशामध्ये सर्वात आघाडीवरचं राज्य येतं. ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक, त्यालाच आपण नाबार्ड म्हणतो, तर नाबार्डची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? कधी कधी मित्रांनो प्रश्न आपल्याला डायरेक्ट विचारला जातो की नाबार्डची स्थापना कधी करण्यात आली. या ठिकाणी काय पूर्ण आपल्याला नाव दिलेलं आहे, राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक म्हणजेच नाबार्ड याची कोणत्या वर्षी स्थापना करण्यात आली? तर वर्ष आहे त्याचं पर्याय क्रमांक 1 तर 1982, लक्षात ठेवा 1982 या वर्षी नाबार्डची स्थापना करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, पंचायत समिती संबंधीच्या तरतुदी महाराष्ट्र जिल्हा व पंचायत समिती कायदा 1961च्या कोणत्या परिशिष्टात समाविष्ट आहेत? मित्रांनो हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. पंचायत समिती संबंधीच्या महाराष्ट्रातील ज्या काही आपल्या तरतुदी आहेत आणि महाराष्ट्र जिल्हा आहे, पंचायत समिती कायदा जो आहे 1961चा, तर तो कोणत्या परिशिष्टात समाविष्ट आहे? तर त्याचं परिशिष्ट आहे पहा 6वे परिशिष्ट. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे, भारतामध्ये प्रथम शून्याधारित अर्थसंकल्प कोणत्या राज्याने सुरू केला होता? पहा हा प्रश्न महत्त्वाचा आहे. शून्याधारित अर्थसंकल्प सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले? तर ते राज्य आहे ऑप्शन क्रमांक ई, तर महाराष्ट्र हे जे राज्य आहे, तर महाराष्ट्र राज्याने आपल्या देशामध्ये सर्वात आधी शून्याधारित अर्थसंकल्प जो आहे तो सुरू केला होता. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. मित्रांनो हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न. या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची PDF जर आपल्याला डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.